तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे कुणकेश्वरच्या जत्रेला, जी सिंधुदुर्गातली भराडी देवी जत्रा म्हणजेच आंगणेवाडी जत्रेनंतर दुसरी सगळ्यात फेमस जत्रा आहे. तर आज रात्रीचा ब्लॉग त्याच्यानिमित्तच असणार आहे. तर पुढे पूर्ण ब्लॉग आहे, काय किती मजा केली आहे जत्रेमध्ये ते पूर्ण बघा. पुढे ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर आता तुम्ही इथे माझ्या मागे बघू शकता, आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो आहे आता आणि इथून आता पेट्रोल भरून आम्ही पुढचा प्रवास सुरू करणार आहे. जस्ट प्रवास चालू करून 15 मिनटं झाली आहेत आणि 15 मिनटानंतर आता आम्ही पेट्रोल भरायला थांबलो आहे. आता बघू पुढे टाईम किती लागतो आहे. पोस्टावर तुम्हाला अपडेट देतच जाईन. रस्ते कसे आहेत, कसं जायचं, कुठून जायचं. तसे 2-3 रस्ते आहेत तिथे पोहोचायसाठी, पण आम्ही आता कुठल्या रस्त्याने जाणार आहे अजून फिक्स नाही आहे. पुढे मेन हे येणार आहे, तिथून आम्ही टर्न घेणार आहे, म्हणजे ठरवणार आहे की कुठल्या रस्त्याने जायचं आहे. तर तुम्हाला अपडेट देतच जाईन, पुढे ब्लॉग बघत राहा. तर ही तुम्ही बघू शकता, ही सगळी कणकवली बाजारपेठ आहे. आता थोडी रात्र जास्त असल्यामुळे सगळी दुकानं, शॉप वगैरे बंद झाली आहेत, कारण की इथे गावी 9 नंतर मोस्टली सगळे शॉप्स तर बंद होतात. काही शॉप्स चालू असतील तर, पण मोस्टली सगळे शॉप्स आता बंद आहेत. त्यामुळे लाईट वगैरे पण तुम्हाला कमी दिसेल. तर आता तुम्ही इथे बघू शकता, इथून सरळ गेला तर नांदगाव रोड आहे आणि आम्ही लेफ्ट घेणार आहे जो आचरा रोड आहे. तर आता आम्ही इथून लेफ्ट घेतो आहे. जसं आम्ही ठरवलं की आचरा रोडने जायचं आहे, कारण की आमचा इथं अंदाज आहे की इथून ट्रॅफिक कमी मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आता आम्ही इथे आलो आहे आचरा चौकला आणि या मागच्या रस्त्याने आलेलो आम्ही आणि इथून आता राईट घेतलं आहे. आणि इथून तरी तुम्ही बघाल तर 15 एक किलोमीटर आहे इथून कुणकेश्वर. तर आता चाललो आहे, रात्र खूप लेट झाला आहे, 11 वाजले आहेत आणि चाललो आहे, अजून प्रवास चालूच आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जवळपास पोचलोच आहे इथे. तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, ट्रॅफिक फुल जाम आहे. इथे आमची बाईक आहे आणि आता पार्किंग शोधतोय आम्ही. इथे पूर्ण ट्रॅफिक जाम झालं आहे. मंदिर त्या साईडला आहे, या साईडला मंदिर आहे. इथून मे बी दिसणार नाही ते मंदिर. त्या साईडला तुम्हाला जर लाईट दिसत असेल ते मंदिराची लाईट आहे. आणि इथून पूर्ण ट्रॅफिक जाम झाली. आता आम्ही पार्किंगसाठी जागा शोधतोय, ती मिळाली की मग नंतर आम्ही मंदिरात जाणार आहे, जत्रा फिरणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या जवळ जात आहे. तुम्हाला मागे दिसत असेल मंदिर आहे इकडे समोर आणि त्याच्या आजूबाजूला म्हणजे शॉप्स आहेत. तर आम्ही टोटल 3-4 जण आले आहेत आणि मागून येणार आहेत अजून खूप सारे लोक. तर आता आम्ही तिघा जण फिरतोय, रात्रभर इथेच राहायचं आहे आता. तर बघूया आता पुढे तुम्हाला दाखवतच जाईल कशी काय आहे जत्रा, किती मोठी असते. माझ्या मागे आता मेन जत्रा चालू झाली आहे, तुम्ही बघू शकता.
अनाउन्समेंट केली होती की पिळगावचा रामेश्वर या ठिकाणी भेटीसाठी आणण्यासाठी.
आणि तिथे पुढे मंदिर आहे
कृपया आपल्याला विनंती आहे की आपला देव या ठिकाणी भेटीसाठी थोडा वेळ थांबवायचा आहे. रामचंद्राची दुर्गादेवी ही या ठिकाणी आपण कुणकेश्वरच्या भेटीसाठी आणायची आहे.
आणि इथे हे मंदिर आहे. मंदिर थोडं वरती आहे आणि माझ्या लेफ्ट साईडला या साईडला बघाल तर याच्या मागे समुद्र आहे. तर असं म्हणजे समुद्राच्या बाजूला किनाऱ्यावर ते मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. जर सकाळपर्यंत आम्ही जर इथे थांबलो तर तुम्हाला आजूबाजूचा नजाराही दाखवेन. तसं आम्ही सकाळपर्यंत थांबायच्या तयारीने चालू आहे. आता बघू सकाळी तुम्हाला कसं दाखवता येतं का. तर जसं मित्रांनो तुम्ही बघितलं आता एक कसबा आचरे इथलं देवस्थान होतं, ते कुणकेश्वराच्या भेटीला आलेलं होतं. तर त्याचे देव आता आतमध्ये गेलेले आहेत. काही भाविक बाहेरच आहेत, तर गावातली थोडी मंडळी आतमध्ये जाते मंदिरामध्ये. तर असं काहीसं होतं. आता आम्ही आतमध्ये जायचा ट्राय करणार आहे. तर मित्रांनो मागे बघू शकता ते मंदिर आहे. आता आम्ही आतमध्ये मंदिराच्या आत जायचा प्रयत्न करणार आहे. तर हे मंदिर आहे ते कुणकेश्वरचं प्रसिद्ध असं मंदिर. सजावट बघू शकता तुम्ही, एकदम उत्तम सजावट केली आहे, खूप मस्त दिसतंय मंदिर. आणि हे चारी साईडने असे भाविक आहेत जे दर्शनासाठी वाट बघतायत. जशी लाईन कमी होईल तसे सगळे भाविक दर्शनासाठी जातील आतमध्ये.
मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आम्ही इथे गेमिंग एरियामध्ये आलोय. हा पूर्ण गेमिंग एरिया इथे. तर आता आम्ही बघू, ट्राय करणार आहे एक दोन पाळण्यामध्ये राईड्स ट्राय करणार आहे. तर आता बघू कधी लाईन तर खूप जास्त आहे प्रत्येक पाळण्यामध्ये. तर जशी लाईन कमी होईल तशी आम्ही प्रत्येक पाळण्यामध्ये म्हणजे ॲटलिस्ट एक पाळणा तरी कव्हर करू, आकाश पाळणा. तर मित्रांनो, आता आम्ही आकाश पाळण्याची तिकीट घेतली आहे आणि आम्ही 3 जण आकाश पाळण्यात जायला रेडी आहे. काय वाटतंय, कसं वाटतंय?
मजा येते, मजा मजा.
तर सगळेजण एक्सायटेड आहेत, तिघे जण पण आम्ही. तर आता बघू आमचा कधी टर्न येतो. एवढी लाईन आहे पुढे आणि हा आकाश पाळणा आहे. तर दाखवतो तुम्हाला पुढे किती मजा करतो ते आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही बसणार आहे पाळण्यामध्ये. तर गाईज, राईड चालू झालेली आहे.
एन्जॉय.
राईड चालू झाली.
अरे स्पीड देऊ, मजा येते जरा जोरात.
कसं वाटतंय?
फुल मजा, फुल मजा. या काय उडवलं नाही. अरे तिकीटा भागत वेळ वैभव जाते उडवतो बरोबर. पहिले आवाज येतात खाटकन. वडा ढवायला काय येतो असली मजा आहे भाई.
अरे भाई अच्छा है, अच्छा है.
अरे पाय लावून ठेव, पाय लावून ठेव.
तिच्या पोटात गोळे आता.
होय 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 होय. अरे बाबा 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 बाबा.
अरे ते पोरग्याची गंमत बघ. ए त्या लेडी आला तिची गंमत बघ आता. या बघ, या बघ, या सरला लेडी आता बाजू आता. आता लय जोरात केला.
अरे हळू का? अरे बाबा.
आई गे.
लागले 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 एवढे लागले.
हा झालं, भाऊ संपलो, भाऊ संपलो, भावाचा स्टॅमिना संपलो.
हा स्लो झाला, स्लो झाला.
एकदम अचानक एवढा स्लो कसा आला?
तर गाईस आता आम्ही पाण्यातून उतरलोय आणि फुल भन्नाट मजा आली पाण्यामध्ये. कसा एक्सपिरियन्स होता तुझा?
अरे सा सुंदर.
तुला काय वाटलं?
एक नंबर. बस व्हिडिओ टाकू नको तू, नाही तर व्हायरल होईल भाऊ तुझा.
खूप जास्त, खूप जास्त मजा आली पाण्यामध्ये. आणि आता आम्ही जाणार आहे दुसऱ्या राईडमध्ये, कारण की आमच्या त्यांनी तिकीटच घेतल्या नाही आहे, तर आता दुसरीकडे तिकीट वापरणार आहे. तर बघतो आता कुठे तिकीट मिळतात की नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही फ्री राईड केलेली आहे, कारण की आम्ही परत पैसे घेतले तिकीट रिटर्न देऊन, कारण की तिकीट ते विचारलेच नव्हते तिकीट, तर मी खिशात ठेवलेली आणि अशा प्रकारे फ्री राईड झालेली आहे. तर आम्ही आता तर मित्रांनो हे बघा माझे भरणीचे भाऊ आले सगळे भेटायला. कसं वाटतं मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
मस्त एकदम.
एकदम छान.
तर आता हे मित्र माझ्या भरणी, माझ्या मावशीचं गाव आहे, तिथून हे सगळे माझे भाऊ आलेले आहे भेटायला. तर आता आम्हाला इथे भेटले आहेत. तर आणि आता आम्ही बीचवर बसलोय आणि काहीतरी कलाकृती असे करतोय. सगळे आपापले स्किल्स दाखवत आहेत.
तू काय टोकरी वाजवली.
शेणी बनवतोय हा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता सकाळ झाली आहे. आम्ही रात्रभर इथे फिरत होतो, थोडा वेळ झोपलेलो आणि आता जस्ट झोपून उठलोय. तुम्ही माझ्या मागे बघू शकता पूर्ण मंडळी आहे जी बीचच्या बाजूला थांबली आहे आंघोळ करायसाठी.
इझी पडेल.
म्हणजे जे देव असतात, देवराटी असतात, ते आंघोळ करायसाठी येतात समुद्रामध्ये. आणि जसं त्यांची आंघोळ झाल्यावर हे लोक सर्व भाविक पण आंघोळ करतात समुद्रामध्ये, तर त्याच्यासाठीच ते वाट बघतायत. तुम्ही बघू शकता इथे सगळे लोक आहेत.
आणि प्रत्येक गावाच्या देवराठी इथे आंघोळ करायला येतात. तुम्ही इथे बघू शकता, एक मागे एक गाव आहे, त्याची देवराठी इथे आंघोळ करायला आली आहे. मग जसं त्या देवाची आंघोळ झाली की दुसरे त्या गावातील लोक समुद्रामध्ये जाऊन आंघोळ करतात. तर असं काहीसा इथला नजारा आहे. सकाळ झाली आहे.
धरून राहायचं असतं
तर मित्रांनो, तुम्ही सकाळी बघू शकता, जसं मी तुम्हाला रात्री दाखवत होतो की मंदिर आहे, त्याच्या बाजूला समुद्र किनारा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, हे मंदिर आहे आणि त्या मंदिरातून बाहेर येऊन असं बघितलं तर तुम्हाला पूर्ण असं समुद्र किनारा आहे इकडे. आणि तुम्ही बघू शकता इथे लाखो भाविक इथे जमलेले आहेत जत्रेसाठी. तर आम्ही पण आता घरी निघणार आहे. रात्रभर आम्ही इथेच होतो, खूप मजा आली. खूप एक्साइटिंग राईड्स वगैरे केल्या जत्रेमध्ये. आणि जसे तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये की कसे देव भेटीला येतात, देव आंघोळीसाठी येतात इथे. तर असंच काही जास्त खूप सारे गावं एकत्र येतात आणि त्या गावातले देवराठी म्हणजे जे देव असतात ते असे भेटीला येतात कुणकेश्वरला, नंतर आंघोळ करतात. मग ते झाल्यावर नंतर गावातली सगळी मंडळी समुद्रामध्ये आंघोळ करते. तर अशा इथल्या प्रथा आहेत. खूप भारी वाटतंय. आणि जसं काल रात्री आलेलो आम्ही, काल रात्री 9-10 वाजता आलेलो, सॉरी 9-10 नव्हता, थोडा लेट आलेलो. तर तेव्हापासून आम्ही रात्रभर इथेच आहे आणि आता घरी जायची वेळ आलेली आहे. तर बघू अजून किती टाईम थांबतोय, थांबलो तर थांबू थोडा वेळ अजून आणि नंतर घरी जाण्यासाठी निघू. तर तुम्हाला जाण्याचा प्रवासही दाखवेन मी. पण जाताना खूप चांगले नजारे दिसतील, कारण की येताना रात्र होती त्यामुळे काय दाखवता नाही आले तुम्हाला. पण आता जाताना जसं सकाळ झाली असेल तर आजूबाजूचा नजारा पण तुम्हाला दाखवेन, घरी जायचा मार्ग कसा आहे, कसा दिसतो. आणि इथे आम्ही आता वरती आलोय थोडंसं आणि खाली समुद्र आहे. आता आम्ही मंदिराच्या दिशेने जातोय. इथून बघू शकता असे स्टेप्स आहेत आणि त्या स्टेप्स तुम्ही चढला की समोर असं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. लाटांचा आवाज येत राहतो आणि इथून तुम्ही वरून बघू शकता असा समुद्र किनारा इथे आणि लगतच आहे असं भव्य कुणकेश्वरचं मंदिर. तर आता आम्ही घरी निघालो आहे. आमची गाडी आली आहे आम्हाला घ्यायला. तर अशा प्रकारे परत एकदा आम्ही ट्रिपल सीट घरी जाणार आहे, जे की जायला नाही पाहिजे, बट काय करणार, जावं लागणार आहे आता. तर आता निघतोय घरी.
चलो भाई साहब.
तुम्हाला रस्ता वाटेत दाखवेन की कसा आहे रस्ता, आजूबाजूचा निसर्ग कसा आहे. बघत राहा पुढे ब्लॉग पूर्ण बघा, कंटिन्यू बघा. जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा खूप लोकांमध्ये जेणेकरून माझ्या चॅनलला थोडी रीच भेटेल, थोडे व्ह्यूज भेटेल.